नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत शिकू आनंदे विद्यार्थी कृती पुस्तिका इयत्ता 9वी. आणि मित्रांनो, आजचा घटक आहे अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या. मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. घटक आठवा, अभियंत्यांचे दैवत डॉक्टर विश्वेश्वरय्या. कृती 1, खाली दिलेला परिच्छेद वाचून त्यावर आधारित 5 प्रश्न तयार कर. मित्रांनो, या ठिकाणी एक परिच्छेद दिलेला आहे. 1990च्या दशकात ठाणे शहरात बजबजपुरी माजली होती. अरुंद रस्ते, सततची वाहतूक कोंडी, बेकायदा बांधकामे आणि टपऱ्यांमुळे आलेला बकालपणा हीच जणू या शहराची ओळख झाली होती. या शहराचा कायापालट केला तो पालिका आयुक्त चंद्रशेखर यांनी. चंद्रशेखर यांनी 22 मे 1997 रोजी पालिका आयुक्त पदाची सूत्रे स्वीकारली. त्यानंतर त्यांनी अशी काही कर्तव्यनिष्ठा दाखवली की आजही त्यांचे नाव आदराने घेतले जाते. चंद्रशेखर यांच्या कारकिर्दीत 320 कोटी रुपये खर्च होऊन एकूण 180 किलोमीटर लांबीचे रस्ते रुंद झाले. ठाणेकरांसाठी हा जणू चमत्कारच होता. मोकळे भव्य चौक पाहताना डोळ्यावर विश्वास बसेना. या 4 पदरी घोडबंदर रस्ता 8 पदरी झाला. रस्त्यालगत असलेली भंगाराची दुकाने, गोदामे, गॅरेज, उपहारगृहे, राजकीय पक्षांची कार्यालये, घरे, टपऱ्या बघता बघता नाहीशा झाल्या व डांबराने आच्छादित सेवा रस्ते जन्माला आले. हे सारं अभूतपूर्व होतं. मित्रांनो, हा उतारा आपण काळजीपूर्वक वाचन केला. आता यावर आधारित आपल्याला 5 प्रश्न तयार करायची. ती मी या पद्धतीने तयार केली. तुमचे प्रश्न वेगळे असू शकतात. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग बघूया प्रश्न उत्तर. प्रश्न पहिला, ठाणे शहराचा कायापालट कोणी केला? याचं उत्तर आपल्या उतार्यामध्ये मिळून जाईल. प्रश्न दुसरा, चंद्रशेखर यांनी ठाणे पालिका आयुक्त पदाची सूत्रे कधी स्वीकारली? 22 मे 1997 रोजी. प्रश्न 3, पालिका आयुक्त चंद्रशेखर यांचे नाव आजही आदराने का घेतले जाते? सविस्तर उत्तर आहे उत्तरामध्ये. प्रश्न 4, रस्त्यालगतची कोणकोणती अतिक्रमणे हटवण्यात आली? या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहायचे आहेत. भंगारची दुकाने, गोदामे, गॅरेज या पद्धतीने. शेवटचा प्रश्न, 1990च्या दशकात ठाणे शहराची कोणती ओळख बनली होती? हे सुद्धा सविस्तर उत्तर आपल्याला लिहायचं आहे. बघा, शाळेमध्ये वार्षिक क्रीडा महोत्सव, सांस्कृतिक कार्यक्रम, शैक्षणिक सहल व प्रवेशोत्सव यापैकी कोणत्याही एका कार्यक्रमाच्या नियोजनात तू सहभागी होऊन कशी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडशील ते तुझ्या शब्दात थोडक्यात लिही. आता या उत्तर वेगवेगळं असू शकतं. तुम्हाला ज्यामध्ये आवड आहे तो कार्यक्रम तुम्ही घेऊन उत्तर लिहू शकता. आता या ठिकाणी मी वार्षिक क्रीडा महोत्सवासंदर्भात माहिती लिहित आहे. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा ही माहिती शेअर करा. बघा उत्तर, शाळेमध्ये होणाऱ्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या नियोजनात सहभागी होऊन मी खालील भूमिका पार पाडेन. वार्षिक क्रीडा महोत्सवामध्ये क्रीडा प्रकारांची निवड करणे, स्पर्धांचे वेळापत्रक तयार करणे, वैयक्तिक खेळ व सांघिक यानुसार वर्गणीय संघ निवडणे, संघांचे लॉट पाडणे इत्यादी सर्व स्पर्धापूर्व नियोजन करणे, तसेच प्रत्यक्ष स्पर्धेशी संबंधित नियोजनामध्ये मैदान तयार करणे, मैदानाची आखणी करणे इत्यादी सर्व प्रकारच्या नियोजनामध्ये मी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडेन.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कृती 3, तुझ्या गावातील किंवा परिसरातील बांधकाम व्यवसायात काम करणाऱ्या व्यक्तींची मुलाखत घे आणि झालेली चर्चा प्रश्नोत्तर रूपाने लिही. या पद्धतीने चर्चा करून आपण त्यांना कोण प्रश्न विचारायचे त्याचं नियोजन करता येईल. बघा, बांधकाम व्यवसायामध्ये कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो हा पहिला प्रश्न असेल. तर उत्तर, बांधकाम व्यवसायामध्ये मजूर, अभियंते, बांधकाम साहित्य, आवश्यक यंत्रसामग्री इत्यादी घटकांचा समावेश होतो. त्यानंतरचा प्रश्न आपण त्यांना असा विचारू शकतो, बांधकामात पंच यादी म्हणजे काय? तर त्याचं उत्तर, पंचसूची ही बांधकाम प्रकल्प पूर्ण होण्याआधी करणे आवश्यक असलेल्या कार्यांची सूची आहे, ज्यामध्ये विशेषतः टचअप, समायोजन आणि सुधारणा यासारख्या किरकोळ गोष्टींचा समावेश असतो. तिसरा प्रश्न, बांधकाम नियोजनात व्यवहार्यता अभ्यास म्हणजे काय? उत्तर, बांधकाम नियोजनातील व्यवहार्यता अभ्यास हा आर्थिक, पर्यावरणीय आणि तांत्रिक व्यवहार्यता घटकांचा विचार करून बांधकाम प्रकल्पाच्या व्यवहार्यतेचे प्राथमिक मूल्यांकन आहे. त्यानंतर बांधकाम नियोजनात संसाधनाचे वाटप काय आहे, ते महत्त्वाचे का आहे? उत्तर, बांधकाम नियोजनामध्ये संसाधनाचे वाटप म्हणजे प्रकल्प आराखड्यातील विशिष्ट कार्यासाठी श्रम, उपकरणे आणि साहित्य यासारखी संसाधने नियुक्त करणे. उत्पादकता वाढवण्यासाठी आणि खर्च कमी करण्यासाठी संसाधनाचे कार्यक्षमतेने वाटप केले जाईल याची खात्री करणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा व मित्रांमध्ये शेअर करा आणि तुम्ही स्वतः अद्यापही सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. खाली दिलेल्या शब्दांचा उपयोग करून अर्थपूर्ण वाक्य तयार कर व आशययुक्त परिच्छेद तयार कर. मित्रांनो, अशा वेळेस आपल्याला परिच्छेद तयार करायचा असतो एका एका वाक्याचा विचार न करता, आणि त्या परिच्छेदामध्ये हे शब्द कशा पद्धतीने आपल्याला उपयोगात आणता येतील त्याचा वापर करून परिच्छेद तयार करायचा. मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित एक परिच्छेद तयार केलेला आहे आणि त्यामध्ये कळत न कळत हे शब्द वापरण्यात आलेले आहेत. बघा, छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवनचरित्र म्हणजे स्फूर्तीचा जिवंत झरा होय. महाराजांनी जनतेचे राज्य स्वराज्य निर्माण केले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी प्रचंड आशावाद व त्याला कठोर परिश्रमाची जोड दिली. मावळे मित्र जमा केले, त्यांना स्वराज्याचे देखणे स्वप्न दाखविले व ते प्रत्यक्षात उतरविले. त्यासाठी सुनियंत्रित आचरण शक्तीला युक्तीची जोड देऊन गनिमी कावा युद्धतंत्र विकसित केले. प्रसंगी अत्यंत संयमी भूमिका घेत शत्रूवर विजय मिळवला. महाराजांच्या अथक प्रयत्नांतून जनतेचे राज्य निर्माण झाले, स्वराज्य निर्माण झाले. तो मंगलमय क्षण साक्षात अवतरला. 6 जून 1674 रोजी रायगडावर प्रसन्न वातावरणात महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. महाराज स्वराज्याचे पहिले छत्रपती झाले. धन्यवाद मित्रांनो. या पद्धतीने हे संपूर्ण शब्द या ठिकाणी या उतार्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. असाच तुमच्या आवडीच्या विषयावरती तुम्ही उतारा तयार करायचा आहे. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा व मित्रांमध्ये सुद्धा व्हिडिओ शेअर करा. Thank you. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारच्या शैक्षणिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.